मित्रांनो नमस्कार. पावसाला सुरुवात झाली. पाऊस आल्यानंतर प्रत्येकाची लगबग असते आणि प्रत्येकाचा संकल्प असतो की यावर्षी मी भरपूर झाडं लावणार, मी हे करणार, मी ते करणार. तो संकल्प पूर्ण होतो की न होतो हे मला माहीत नाही, परंतु पाऊस चालू झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं असावीत असा प्रत्येकाचा अट्टहास असतो. तसा माझाही अट्टहास आहे, माझ्या मुलींचाही, मिसेस सगळ्यांचा अट्टहास आहे. म्हणून या गॅलरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी झाडं आहेत त्या झाडांची डागडुजी करायला मी इथं बसलेलो आहे. झाडांची डागडुजी करत असताना मला या पाठीमागच्या दीपावलीमध्ये म्हणजे दोन हजार तेवीसच्या दीपावलीमध्ये माझ्या मूळ गावी म्हणजे देवगाव, तालुका केज, जिल्हा बीड या गावी जी बालाघाटच्या डोंगराची रांग आहे की जिथे अगदी त्या डोंगरामध्ये कितीही पाऊस पडला तरी सगळा आसपासचा शुष्क असा प्रदेश आहे, म्हणजे मुरमाड अशी जमीन आहे तिथली. आणि या वेगवेगळ्या डोंगराच्या आतमध्ये जे ओळ आहेत किंवा उतार आहेत त्या उतारावरती एक औषधी वनस्पती मला भेटली होती. निवडुंग टाईपची वनस्पती होती. मी हातात घेतल्याबरोबर माझ्या मावशीला विचारलं तर त्या मावशीने त्याचं नाव सांगितलं शेंदाळ माकड म्हणून. आता या वनस्पतीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, काय शिंदळ माकड म्हणतात. तर मावशीने सांगितलं की या वनस्पतीचा उपयोग वेगवेगळ्या आजारावरती औषध म्हणून केला जातो. मग मी मावशीला विचारलं की कोणकोणत्या आजारावरती या वनस्पतीचा उपयोग केला जातो. मावशीने सांगितलं की संधिवात ज्याला आहे, मधुमेहाचा ज्याला त्रास आहे, पचनक्रिया असेल किंवा शुगर आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जे एखाद्याला मूळव्याधाचा मूळव्याधाचा त्रास असतो अशा वेगवेगळ्या आजारांवरती हे शेंदण माकडाचा वनस्पतीचा औषध म्हणून उपयोग केला जातो. मग आता आपल्या मनामध्ये शंका येते की नेमकं ही वनस्पती कशा पद्धतीने आपण वापरायची. तर जाणकार असं सांगतात, म्हणजे जे जुनी माणसं आहेत ते असं सांगतात की ही जी वनस्पती आहे त्या वनस्पतीचे एक छोटंसं एक एक इंचाचा तुकडा, म्हणजे साधारणतः एवढा एवढा तुकडा सकाळी उपाशी पोटी, अमावस्या पोटी तोंडात टाकून खायचा किंवा चघळायचा किंवा त्याला असं दाताने बारीक करून गिळून टाकायचा. आणि हा जरा थोडासा चवीला कडवट आहे, परंतु दररोज हे खाल्ल्याने संधिवातासारखे आजार आहेत, मधुमेह आहे किंवा असे वेगवेगळे जे म्हणजे काही जणांना मूळव्याधाचा त्रास असेल, अशा वेगवेगळ्या आजारावरती हे ही वनस्पती अतिशय अतिशय म्हणतो मी गुणकारी आहे. त्यामुळे या वनस्पतीची मी वेगवेगळी रोपं माझ्या गॅलरीमध्ये केलेली आहे. अशी ही वनस्पती डोंगराळ भागामध्ये सापडत होती, परंतु आता ही वनस्पती नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. कारण या डोंगरामध्ये झाडांची संख्या कमी झाली, पाऊस पाणी कमी झाला आणि याच्यामुळे ही वनस्पती मिळणं आता दुर्मिळ झालेलं आहे. ठीक आहे, भेटूया पुन्हा अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास या वनस्पतीची वेगवेगळी रोपं मी लावून ज्याला ही वनस्पती पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत मी पोच करणार आहे आणि त्या डोंगरामध्ये सुद्धा मी भविष्यामध्ये लावून या वनस्पतीला आणखीन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्या पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. धन्यवाद.